ठाणे महानगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडीतून बाहेर पडत स्वबळावर निवडणूक लढवणाऱ्या काँग्रेस पक्षाचा सुपडा साफ झाला असून या निवडणुकीत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पदाची धुरा सांभाळणारे माजी नगरसेवक विक्रांत चव्हाण हे सुद्धा पराभूत झाले आहेत. या निवडणुकीतील पराभवाची जबाबदारी स्वीकारत चव्हाण यांनी शहराध्यक्ष पदाचा राजीनामा देत सक्रिय राजकारणातून निवृत्त होण्याची घोषणा केली आहे. ठाणे महानगरपालिका निवडणुकीत शिंदेच्या शिवसेनेचे पंच्याहत्तर, भाजपाचे अठ्ठावीस, राष्ट्रवादीचे बारा, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नऊ, एम I एमचे पाच, शिवसेना उबाठाचा एक, अपक्ष एक असे एकशे एकतीस नगरसेवक निवडून आलेत. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतून बाहेर पडत स्वबळावर निवडणूक लढवणाऱ्या काँग्रेसचे तसेच महाविकास आघाडीतून निवडणूक लढवणाऱ्या मनसेचा एकही उमेदवार विजयी झालेला नाही. विशेष म्हणजे काँग्रेस पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण आणि मनसेचे ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे या दोघांचाही पराभव झाला आहे. या निमित्ताने या दोन्ही पक्षाच्या यंदाच्या निवडणुकीत पाणीपत झालं आहे. प्रभागात चांगली विकास कामं केली होती. या कामांच्या जा जोरावरती मतं मागितली होती, परंतु प्रभागातील जनतेने नाकारलंय. त्यामुळे आता पुन्हा त्यांच्याकडे मते मागायला जाणार नसून सक्रिय राजकारणातून निवृत्त होत असल्याचं चव्हाण यांनी सांगितलं आहे. एकीकडे धनशक्ती होती तर दुसरीकडे काही नेत्यांच्या हट्टामुळे महाविकास आघाडी होऊ शकली नाही आणि स्वबळावरती निवडणूक लढलो. आमच्या उमेदवारांकडे पैसे नव्हते तरी ते निष्ठेने निवडणूक लढले आणि यात त्यांचा पराभव झालाय. या निमित्ताने पक्षाचे चिन्ह घराघरात गेले. एक लाखाहून अधिक मते पक्षाला मिळाली आहेत असं देखील चव्हाण यांनी म्हटलं.
त्यांनी माझ्यासाठी काम केलं. माझ्या कुटुंबाकडे मला लक्ष द्यायचं आहे. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी माझं काम केलं त्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा राहणार आहे. परंतु राजकारण राजकारणाला पूर्णविराम. यापुढे कोणतीही निवडणूक मी लढणार नाही. काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करेन. हा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. अध्यक्षपदावर मी काय राहणार नाही. जरी मला बोलले की अध्यक्ष राहा तुम्ही, तर मी राहणार नाही. कारण का आता बाजार बुणग्यांचा राजकारण झालेलं आहे की पैशाशिवाय राजकारण होत नाही. काल ॲडमिशन केलेले लोकंसुद्धा आज उभी राहतात पैसे मागायला. काल ज्याचं मैत जाळलं ती लोकं आज पैसे मागायला उभी राहतात की आम्हाला पैसे द्या, आणि पैसे देऊनसुद्धा मतदान करत नाही. म्हणजे कुठेतरी ज्यांनी कामं नाही केली इतके वर्ष माझ्याबरोबर राहून सह सहकार्यांनी, त्यांना लोकं निवडून देतात. आणि ज्याने संपूर्ण विकासाचा प्रयत्न केला, एक वर्तकनगर पॅटर्न राबवला, एवढं चांगलं काम केलं, तर लोकांना कदाचित मा-, काम करणाऱ्या लोकांची गरज नाही, आणि सडेतोड उत्तर देणाऱ्या लोकांची गरज नाही, स्पष्ट वक्त्यांची गरज नाही, घर सोडून, अ, काम करणाऱ्यांची गरज नाही. असं आता लोकं एकदम हे झाली आहेत, त्यांना लखलाभ. हे नवीन नगरसेवक आता ठाण्या वर्तकनगरमधले पाण्याचा प्रश्न असेल, वर्तकनगरमधल्या कचऱ्याचा प्रश्न असेल, वर्तकनगरमधल्या डेव्हलपमेंटचा प्रश्न असेल, तो जनतेने जाऊन त्या सगळ्या उमेदवारांकडे सोडवावा. मला थोडं उसण द्यावी माझ्या कुटुंबाबरोबर. या कार्यालयात मी सातत्यानं राहणार आहे आणि माझा व्यवसायाकडे मला लक्ष द्यायचं आहे. आणि हीच माहिती देण्यासाठी आज मी तुम्हाला सगळ्यांना बोलवलं होतं.